आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
राज्य परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित आर्थिक मागण्यांबाबत शासन प्रशासन पातळीवर झालेल्या बैठकीतील निर्णयाची अंमलबजावणी होण्यासाठी संघटनेच्या वतीनं आंदोलन पुकारण्यात आले. महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेच्या वतीनं आज गंगाखेड रस्त्यावरील विभागीय कार्यशाळेसमोर या आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. या आंदोलनात मोठ्या संख्येनं आंदोलनकर्ते सहभागी झाल्याचं दिसून आलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
खरीप हंगामातील कापूस व तूर पिकाच्या ठराविक तक्रारी I C I C I Lombard पीक विमा कंपनीनं नाकारल्या आहेत. शेतकऱ्यांनी वेळेवर वैयक्तिक तक्रारी करूनही त्या जाणीवपूर्वक नाकारल्या असून पिकाचे वेचणीचे वेळेस आलेलं नुकसान हे पोस्ट हार्वेस्टिंगमध्ये येत असून सदर कंपनी मुद्दाम या तक्रारी नाकारतीये. शेतकऱ्यांच्या तक्रारी स्वीकारून पंचनामे करावेत, अन्यथा कंपनीच्या विरोधात उपोषण करण्यात येणार असल्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदनावर विलास बाबर, उद्धव खरोडे, रावसाहेब जटाळ, प्रभाकर खरोडे आदीसह शेकडो शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani जिल्ह्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मेळावा आज शहरातल्या राजलक्ष्मी लॉन्स या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी शिवसैनिकांना खासदार संजय जाधव यांनी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमास विशाल कदम, सुरेश ढगे, अर्जुन सामाले, सखुबाई लटपटे, साधना राठोड, राम खराबे, गंगाप्रसाद आनेराव, बाळासाहेब राखे, मारुती बनसोडे, संजय सारणीकर, नंदू अवचार आदी पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani जिल्ह्यात सर्व धर्माचे नागरिक हे एक दुसऱ्यांचे सण उत्साहात आणि शांततेत साजरे करण्यात आले आहेत. परंतु काही दिवसांपासून संत हजरत सय्यद शाह तुराबुल हक यांच्या सुरू असलेल्या उर्स यात्रेत काही दिवसापासून अनुचित प्रकार घडत आहेत. काही तरुण वर्ग सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजात चुकीचे आक्षेपार्ह संदेश प्रसारित करून वातावरण बिघडत असल्याचं निदर्शनास आलं आहे. सर्व समाजातील नागरिकांनी आपापल्या समाजातील तरुण युवकांना सोशल मीडियाच्या माध्यमातून चुकीच्या आक्षेपार्ह संदेश प्रसारित करू नये याबाबत समजावून सांगावे, अशा सूचना जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात संत हजरत सय्यद शाह तुराबुल हक्क यांच्या उर्स यात्रेनिमित्त शांतता समितीच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी खासदार संजय जाधव, खासदार फौजिया खान, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांच्यासह जिल्ह्यातील सर्व प्रतिष्ठित नागरिकांची यावेळी उपस्थिती होती.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओ जवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
आगामी काळात होणाऱ्या सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते यांनी मतमोजणी होणाऱ्या अभियांत्रिकी महाविद्यालय वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथील परिसराची पाहणी केली. तसंच औद्योगिक वसाहत येथील भारत निवडणूक आयोगाच्या ईव्हीएम व्हीव्हीपॅट ठेवलेल्या गोदामाची देखील पाहणी केली. मतमोजणी परिसराची पाहणी करून आवश्यक त्या सूचना त्यांनी दिल्यात. त्याचप्रमाणे मतमोजणी केंद्राच्या आवश्यक असणाऱ्या सोयी सुविधांचा देखील आढावा घेऊन त्याबाबतची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासमवेत तहसीलदार संदीप राजापुरे, नायब तहसीलदार सतीश रेड्डी, अवल कारकून दत्ता गिनगिने आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या राज्य सरकारनं जारी केलेल्या मसुद्यात सगळे सोयऱ्याच्या व्याख्येसह कायद्यात रूपांतर करण्यासाठी विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केले. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून चौदा फेब्रुवारी रोजी सकल मराठा समाजाच्या वतीनं परभणी जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. मराठा समाजाच्या वतीनं पुकारण्यात आलेल्या या बंदला व्यापाऱ्यांनी आपली प्रतिष्ठानं बंद ठेवून पाठिंबा द्यावा या मागणीचं निवेदन व्यापारी महासंघाचे अध्यक्ष सचिन अंबिलवादे यांना मराठा समाजाच्या वतीनं देण्यात आलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीतल्या शिवाजीनगरातील श्री वरद गणेश मंदिर इथं गणेश जयंती उत्सवानिमित्त गणपती अथर्वशीर्ष पाठ करून गणेशोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मंदिराचे पुजारी रमेश गुरु हिप्पळगावकर, मोहन कुलकर्णी, सचिन सरदेशपांडे, डॉक्टर गोपाल दरक, दिनेश नरवाडकर, सतीश ढवळे, देवानंद लोंढे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीच्या उर्सामध्ये कप विक्रीसाठी आलेल्या व्यापाऱ्याजवळील साडेपाच लाख रुपयाची रोकड लंपास करण्यात आली आहे. ही घटना बारा फेब्रुवारी रोजी हाजी हमीद कॉलनी परिसरात घडली. या प्रकरणी कोतवाली पोलिसात अज्ञात आरोपीच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. शेख इब्राहिम शेख नसीम यांनी याबाबतची तक्रार दिली. उर्सात व्यवसाय झाल्यानंतर दुकान बंद करून इब्राहिम यांचे सोबती हाजी हमीद कॉलनीतल्या रूमवर आले. त्यांना खोलीतील सामान अस्ताव्यस्त पडल्याचं दिसून आलं. त्यांनी तत्काळ याबाबत शेख इब्राहिम यांना माहिती दिली. शेख इब्राहिम यांनी पाहणी केली असता रूममधील रोकड चोरी झाल्याचं लक्षात आलं. त्यानंतर त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Jintur तालुक्यातील बोरी येथील गायरान जमीन तुझ्या बापाची आहे का असं म्हणून लाथाबुक्यांनी मारहाण आणि शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी बोरी पोलीस ठाण्यात जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अजय चौधरी आणि विजय चिमनकर या दोघांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. जिंतूर तालुक्यातल्या बोरी येथील ओमकार दत्तराव चौधरी यांनी पोलीस ठाण्यामध्ये बारा फेब्रुवारी रोजी फिर्याद दिली. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून हा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलीस ठाण्यात येऊन ओमकार चौधरी यांनी या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. संभाजी माधवराव चौधरी यांनी हे भांडण सोडवलं असल्याचं सांगण्यात आलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
जिल्ह्याच्या शिक्षण क्षेत्रात प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झालेले गटशिक्षणाधिकारी ए एस सय्यद यांच्या कार्याचा पालम तालुक्यातल्या बनवस इथं गौरव करण्यात आला आहे. पालम तालुक्यातल्या बनवस ग्रामपंचायत कार्यालयात तांदूळवाडी केंद्राच्या वतीनं हा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी जिल्हा परिषद शाळा टिकल्या तरच गोरगरिबांची मुलं शिकतील असं प्रतिपादन केलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गटविकास अधिकारी उदयसिंह सिसोदे तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य राजू लांडगे, गट शिक्षणाधिकारी दत्तात्रय निलपत्रेवाल, माजी सरपंच चंद्रशेखर लांडगे, किरण लांडगे, शरद लांडगे, शिवानंद लेंडाळे, रमेश लांडगे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.